फावडा आणला पाहिजे, फावडा. भुसा पाहिजे, भुसा. तुटलेलेच पाहिजे जास्त. पाटबंधाऱ्याने खोदून तिथे माती नाही टाकली, लेवल नाही केली आणि माती आता ते ते चिकचिकीत होणार ना. पहिले खडी होती ना, आपला रेवा होता तिथे. बाबू बाजूला बाबू,
मम्मी
भुसभुशीत पाहिजे, भुसभुशीत.
काय ताकद नाही येते? हा, ताकद नाही येते.
ताकद नाही ते, तू उचल, ताकद नाही ते उचल ते. हा तुला उचलावं लागेल मग.
मला नाही, लहान आहे रे.
हा उचल उद्या.
एवढा छोटा
हा बा, हा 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 उचल.
ते दगड कशाला टाकताय?
त्या दगडांना ना आता कुदळीने हे करणार, कुदळ किंवा पिकाव घेऊन ना फोडणार ते दगड.
नाही.
मी रस्ता व्यवस्थित बनवणार तो आता.
ए बघ, मी उचलला मोठावाला.
हा जा घेऊन जा तिकडे, इकडे नको. बरी पुढे जा, जाऊ दे एकदम ती थोडंसं इकडे पुढे. कुदळ आणते का? कुदळ कुदळ आणते की पिकाव आहे? तावडी आणलीस
होय, ते काढा लावा. हा, एवढे वाचे मोठे लावा.
नाही लावलं, बोटे पण उचलले होते.
त्याने होणार आहे. तोडून टाकणार.
हा, कच कच.
पप्पा पप्पा
काय रे
जा ते गाडी आता. पप्पा बाबू गाई गाई गाय ओ ती गाय आली बघ.
डोळ्यात उडेला
ए थांबा जरा, गाय हात लावून जरा.
कशाला?
थांब ना, ती पाडलेली मला.
अरे मारेन तुला.
नाही, चिंटूच
किती कॉन्फिडन्स आहे तिला, शिंग तुटलाय मारणार नाही गायचा.
काय काय गाय जाईल ना, तिला खाऊ देत ना, जाणार नाही ती.
तिला बोललो मारेल तुला, ती म्हणते शिंग तुटलंय तिचं.
हम्म. काय मावशी
ए, थांब जरा.
लमानी कामगार इले. हे का करतो माहिती आहे तुला? हे माती आहे ना माती, आता पाटबंधारवाल्याने खोललं होतं, इथे पाट टाकले, त्याच्यामुळे त्याने भर नाही टाकली, माती दुसरीकडे वापरली. इथे खड्डा झाला, एवढी हाईट होती, तर ते आता पावसामध्ये चिकचिकीत होणार रस्ता पावसामुळे. त्याच्यामुळे ही हा जो जांभा दगड आहे तो जो आपल्याला आता उपयोगी नाही आहे काही तुकडे, तिथे टाकून मी आता त्याला फोडून टाकतोय तो, जेणेकरून इथे दलदलीत होणार नाही. कळलं?
मग माय घरी आहे, माय घरी आहे.
आता काही एक पाऊस पडला नाही बसेल
हा इथे बी टाकू मग, इथे चार पाच असे टाकू इथपर्यंत असे ह्याच्या ह्याच्यापर्यंत इथपर्यंत नाही तरी पण धुके पाणी साठेल ना, तरी पण तिथे मोठे.
तिकडे जास्त नको, तिथे कडक आहे का? ते दगड ठेवायचे बाहेर नंतर, ते दगड ठेवायचे दगड. सुगरण कुठे आहे? सुगरण घरात किचन मध्ये.
आतमध्ये आहे किचन मध्ये. हम्म.
सुगरणीचं काम किचन मध्ये. हे बघ पप्पा पिकायला आले.
असं सगळं असं ते पाय तरी पडत तिकडं कसं पटकन पाय जाऊ नाही वाटत त्या दगडात फारच.
जाऊ दे, ते जास्त आहे खोल.
हम्म, राहू दे राहू दे.
बसले ना एकदा की काय नाही, एक पाऊस पडला तूट उडेल ना डोळ्यात.
हम्म, हा हो कट जात. बारीक सुकलेली आणते ती पेटी आता. खीर करू नाही वाटत त्यांना.
जय बजरंग बली, जय जय बजरंग बली.
एका फटक्यात झालं.
एका फटक्यात. हम्म. हे कसं ते उड्या मारत होते ना हे लोक, आणि झाडांमुळे वाकले, पाळ्यांमुळे वाकले ऍक्च्युली.
हम्म. हा पाळामुळा.
झाडं होती ना. आबा हाच काय इल्यापासून दर्शन दिलाच ना,
तू गेलस तर तिथं कळत नको.
आम्ही येऊन जमाना आलो. काय
ये वनिता, वनिता काय काय
म्हणता, काय म्हणता?
ते पडलं पडलं.
हा
देवश्री वाजलो, देवश्री वाजलो.
खंय गेली वनिता काकी?
ठीक आहे, आतमध्ये जा.
ये वनिता काकी.
हे गाय आली, गाय आली बाजूला. आई एवढं पुढं नको नेऊ, ए बाजूला गाय जाऊ दे.
काय नाही खाल्लं.
पुढे नको नेऊ, इथे टाकू, अलीकडे टाकू.
इथे इथे. आता काय जाळायला आलीस?
हम्म.
हा आता हा बस इथे आई.
तुम्ही जाळणार.
हा बस बस बस. हातात लाडू मग बघ जाऊ दे. त्याच्यावर ठेवा साईडला, म्हणजे पट दोन्ही पेटी ना पेटी लाव असं साईड बरोबर. मग वाकेल टाक.
दे इकडं.
जास्त नको, जरा जरा सुकलेली आहेत. थोडं होतं चारी बाजूला, चारी बाजू झोपतात.
रॉकेल कसा केला आता लिटर?
काय मिळतच नाही. हे आपलं अगोदरचं चार वर्ष चार वर्षापूर्वीचं ते.
धर धर धर, अगोदर ठेवून दे. चार वर्षापूर्वीचा रॉकेल आहे, बंद झालं रॉकेल.
आता रॉकेल बंद झालं. रॉकेल आता बंद झालं बाबू.
बस झालं, नको संपू नको, कधी इमर्जन्सी. कांदा दे. आजचीच
आता रॉकेल मिळतच नाही. आता ते काय म्हणतात डिझेल वापरा.
याला पेटवायला लागेल जास्त, या रबराला.
हम्म? हो, पाणी टाकी भरतच नाही आहे.
हळूहळू मारता, हळूहळू. प्लायने पेट घेतला पाहिजे एकदा. प्लायने पेट घेतला ना, प्लाय पेट घ्यायला मुश्किल होत.
पेटेल पेट.
गादी पेटेल फक्त.
गोरी टाकते, गोरी इकडे गोरी टाकते.
आग मस्तच पेटली. कसो भडको पकडलो ब.
Oh my God!
हो माय गॉड. आई काय काढतस काय?
अरे जागा साफ करते, रान काढते.
रान काढतं आणि पालेभाजी
हो, पाणी म्हणजे संध्याकाळी काढणार, आता ऊन आलं ना.
भाजी कर काहीतरी, लाल माठ आणि चवळी मिक्स करून घाल.
हम्म.
बापरे देवा, आग बघ.
मग आता आता खाणार.
हो,
हम्म.
ओपन हो गया.
वालीचे शेंग्यो पेट घेतला आता.
Open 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 the.
Open the door, open झालं.
काढ मग भाजी जरा.
बसायची जागा ओपन झाली. काय काय भाज्या लावलंस?
काय नाही, चवळी घातली
हम्म
आणि हे मूग घातले. ते मूग जरा एक दोन तीन वेळा खाली भाजी आणि मुगा मुगाची चवळीची.
मूग खयत खयत मूग खयत.
हे काय मूग, हे बघ, हे मूग.
अच्छा होय, ते मूग काय चढवण काय करतास
हा.
आम्ही दगड फेकतो, बरोबर जाते.
काय म्हणजे ते ते बेडकाची गोष्ट माहीत आहे ना?
हो.
मजा म्हणून माहीत आहे, दगड मारतात, बेडकाला लागतात दगड. नको चला घरी. आता घराकडे भाजवळ झाली थोडक्यात. तो आमचा जो जुना सोफा होता तो जाळून टाकला. त्याच्यानंतर भाजीपाला थोडं वगैरे आई आमची कुटते आहे, भाजी काढते थोडी. त्यानंतर आता थोडं हा पायवाट थोडी व्यवस्थित केली. जो जांबा दगड थोडा भुसभुशीत होता तो त्याला तोडून टाकला मी रस्त्यामध्ये. आता फणस कापा फणस काढण्यासाठी चाललोय. चला.
इथे खरं शेप आलाय.
वरती पण आहे बघ दोन.
हा ते हा खूप आहे.
हा पण मला वाटतं पिकलेला. वरती खूप आहेत रे,
हम्म तिथपर्यंत
माझे ऊन ऊन येते डोळ्यावर.
खूप वरती. आज समर्थचा बर्थडे आहे.
परीचा. हा ऐकतोय ना, ऐकतोय ना, मम्मीला बोललो
लगेच हॅपी बर्थडे बोलले, thank you बोल.
thank you thank you.
वरती पण आहे, वरती पण आहे बघ.
बघ नाही काटे नाही बघ खातला इथं उभी राह.
तिथे बघ, त्या झाडावर बघ किती आहेत.
हे दाखव, काय नाही होत. थोडी घाण लागते ती फर्स्ट.
हे बघा इथे खूप आहेत.
त्याचे काटे लागतात मोठ्याचे.
इथे पण खूप आहेत रे, डोक्यावरती पडला तर एक.
तिथं पण खूप सारे
ऐ पप्पा, आणि यावर्षी कैरी मला भेटली ना यार.
आंबे किती नाही ना आठवण तो ते खराब फणस पण नाही, खराब फणस तिथे आम्ही खड्डा खोदलेला होता.
पप्पा तिकडे कसला रे विचार करतात एकदम डीप.
फणस कधी भेटतो पण आज पण फणसची भाजी करणार काय?
दोन दोन.
माहित नाही बाबा, चुलीवर वगैरे करते.
हो
हाय हाय हवा आली.
असं बघ ना, हे आपलं ह्या देवाशी ते घर अर्ध्याला छत आहे, अर्ध्याला छत नाही, असंच झालं.
कुठे?
कारण की आमची पडवी काढली आहे ना, ती पडवी ती काढली आहे ना.
हा
हवाली फलच फलेल
आंघोळ केलीस तू परी?
ना.
तिथून बोलली हा लगेच ड्रेस खराब करते का देवश्री?
हम्म हे गाय बंदच आहे इथे. समर्थन दाख.
तिला अजून रशी करून अजून मोठे वाढवतात रशीला.
हम्म
तुला पानं
काय रे समर्थ,
हे बघ, अरे बघ काय चांगलं दिसतं पान.
बटरफ्लाय.
ते हे असतात आपट्याची पानं, दसऱ्याला देतात ते कदाचित.
ते खाली कुठे आपली याची भजी असते पाण्याची, कुठली ती पानं
यावेळी माझा बड्डे दसऱ्याला आहे, बारा ऑक्टोबर.
ह्याच्या ह्याच्या काही लिहितात का पानांवर?
नाही ते गुगलमध्ये असतं शुभ दसरा म्हणून.
ते नदी सोडतं काढे
ह्याच्या ही सोन्याची पान आहेत ना, दसऱ्याला देतात ते. हा आहे बघ, बोललेली मी. आताच घेऊन ठेव.
अजून पण बोललो. एवढे आंबे खाली यार.
असे पाहिजे खालते आंबे लटकलेले, मज्जा येईल काढायला मग.
एक फणस, पहिला फणस हा आजोबांनी पाडला, आजोबांनी पाडला. एक झाला. भाईंना पाहिजे, वनिता आजीला पाहिजे.
हम्म.
गचका कसं लावा लागतं बघ फणसाला. बाजू रे समोर तो डोक्यावर पडा तुझ्या.
हा तो त्याचं काय करायचं?
तो घेऊन जातो का बारको? बारकं भाजी होत अर्चना दाखव.
हा बघ, तो पण पडलाय बघ.
परी पाहिजे छोटा पाहिजे का छोटा?
बारकोच पडलो. एवढं बाजू.
अजून
आम जरा हातरी घ्यावे आधी, डोकं लागेल. जशी बाजू बीट लागेल
हा.
तो नको. अच्छा
होय तो बरोबर.
हा हे आधी एक पाड अडकल बघ आपण.
आईंना एक द्यायचंय, पिकला की खातील ते. कापू ना
बोलते अजून पण आहे.
वरती नंतर पडणार आता.
हा ती एवढी पोत नाही काठी आहे पण छोटी आहे.
बाजू
ए छोटा पण आहे बघ, छोटा पण आहे तिथे.
गचके हलतात जरा साईड करा. उचल बाजू.
हे घे माझ्याकडे पण
तेच जास्त आहे.
का ते हे पेपरला ना दसरा इन ॲडव्हान्स खिशात ठेव.
हम्म thank you.
खड्डा का खोदलाय समर्थाचा प्रश्न आहे.
फणस.
अरे काहीतरी असतं ना
काढतात अजून
समर्थाचा प्रश्न आहे, खड्डा का खोदलाय?
ए पण ते काय पडलेलं आहे?
ते खड्डे पहिले ना ह्याचे होते ते गोबर गॅस.
हा निघणार का? अरे ते बघ, ते आंब्यासाठी वेगळं असतं, जाळं असतं आणि वेगळं मध्ये ना जायचं नाही, ब्लेड असतो, ब्लेडनी खासला डायरेक्ट निघतो. माझं बघ डी आहे दिवशी
हे जमात काय?
जमात जमात.
जमात
जमात ना? चल ठेव पुढे. किती आले? दोन झाले आणि एक तो भाजी बारको नको ना.
बारको नको.
खालचे राहू दे, वरच्या काढ
परीला बारका भेटला तिघांमध्ये. हा अरे एवढे वाढले मग हे बघ दिवशी अजून निघाले फणस.
गेलाय बघ. चल
तर फणस उचला एक एकाने.
उगी आली.
हे आंब्याचे झाड आहे.
अरे अबो चल जाऊया. चल देऊ नाही तो नाही घ्यायचा.
हा घ्यायचं आहे.
एकच घ्यायला बोलले ना. एक फणस घेतले ते पप्पांच्या दोन, ते एका एका काय घेऊ ना.
हा तोच तोच.
हा
तास म्हणतोय मोठी की काय
हो मोठी ले एक देवसली.
मोठी मोठी.
मोठी.
ही बारकी जागो
ठीक आहे, ती बारकी आहे. परी इथे आहे.
हो,
परी इली एकदा.
मी मोठी, मी मोठी, ही बारकी.
तेव्हा कोवळ्या होतास, लहान होतास तेव्हा एवढी बघितले.
<laughs>
बाय, काय चाय पाणी खाणार का?
नको नको,
तर
नाही म्हटलं मी पण उद्या गेला तरी रावलाच रावला.
एक लहान आहे अजून घरी छोटा.
म्हटलं बाईंका
छोटो छोटो
हा तो घरी आहे.
विचारा आई म्हटलं कधी चालेल म्हटलं पिकून खाणार ना.
असं असं. चाय बी घेणार गो?
नको नको,
तर काय घेणार?
राहू दे, येते नंतर.
हा हा, ये ये नंतर. हा.
हा.
चला मंडळी, फणस काढून पण झाले. आता आम्ही
चल.
प्रत्येकाला प्रत्येकी एक एक देणार. कोण कसं त्यांच्यावरती आहे, कोण पिकून खाणार,
कोण संपून.
कोण फोडून गरे काढणार.
चल.
चला, आम्ही जमल्यास एक मुंबईला घेऊन जाऊ. चला तर बाय. आजोबांना धन्यवाद. हा व्हिडिओ इथेच संपवतो. व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बा येवा, कोकण आपलोच असा. फणस आंबे घेऊन चला, कापू फणस.